नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर रेल्वे विभागासाठी आपण जो काही सिरीज चालू केलेली आहे त्याचा विसावा भाग आज आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण परीक्षेला आलेले आणि परीक्षेला रिपीट रिपीट होतील असे प्रश्न आपण कव्हर करत आहोत. त्यामुळे व्हिडिओ प्रत्येक काळजीपूर्वक पहा. या अगोदरचे एकोणीस भाग पाहिले नसतील पाहून घ्या आणि नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना ज्या टेस्ट वगैरे सोडवायचं आहे त्यांनी माझ्याकडून खरेदी करून त्या सोडू शकता. त्या ठिकाणी तुमची ऐंशी टक्के तयारी होईल असे प्रश्न आपण त्या ठिकाणी ॲड केलेले आहेत. पहा, पहिला प्रश्न, एकोणीसशे शहात्तरमध्ये विकसित झालेला पहिला सुपर संगणक कोणता आहे? लक्षात असू द्या, हे मी जगातील सांगत आहे, जागतिक पातळीचं. तर लक्षात असू द्या, जागतिकच्या बाबतीत जर विचार आलं तर एकोणीसशे शहात्तर याच्यामध्ये जवळपास जे आहे ते क्रेवन क्रेवन नावाचा तो महासंगणक किंवा पहिला सुपर कॅम्प्युटर या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. लक्षात असू द्या, याची जी घोषणा आहे ती एकोणीसशे पंच्याहत्तरमध्येच झालेली आहे, तर हेही लक्षात असू द्या. आणि त्यानंतर भारताच्या बाबतीत जर विचार केला, हे लक्षात असू द्या, भारतामध्ये पहिला सुपर संगणक कोणता आहे? परम परम आठ हजार, लक्षात असू द्या. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे काय, याची डेट वगैरे जर लक्षात असू द्या तर एक महत्त्वाचं एक जुलै एक जुलै I think एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये हा पहिला कॅम्प्युटर वगैरे किंवा संगणक परम कॅम्प्युटर सुपर संगणक आपल्या भारतामध्ये आला, रिलीज झाला किंवा त्या ठिकाणी सुरुवात झाली. त्यानंतर वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. आपल्या ग्रहाचे पृथ्वी हे नाव कोणत्या भाषेतून आलेलं आहे? हे सगळे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत मित्रांनो. बाकी व्ह्यूज वाढवण्यासाठी हे नाही करत, तुम्ही एक वेळा क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करा, त्यामध्ये प्रश्न सगळे आहेत. तर पृथ्वी नावा हे जे शब्द आहे ते मित्रांनो इंग्रजी आणि अजून एक भाषा आहे जर्मनी, या दोन भाषेतून मित्रांनो हा शब्द निघालेला आहे किंवा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे आपल्या ग्रहाला पृथ्वी हे नाव देण्यात आलेलं आहे. त्यासोबत आपलं एक महत्त्वाचं आहे, भारत हा देश, जो भारत नाव जे आहे ते भरत राजा होता, त्याच्या नावावरून आपल्या देशाला हे नाव देण्यात आलेलं आहे, लक्षात असू द्या. अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, पृथ्वी मित्रांनो आकारमानाने सूर्यमालेतील कितवा ग्रह आहे? पाचवा. आणि सूर्यापासून जर विचार केला तर तिसरा आहे. लक्षात असू द्या, यावर सुद्धा खूपदा प्रश्न आलेला आहे, येईल अशी अपेक्षा आहे. आणि जे जे प्रश्न मी घेत आहे त्याच्यामधून तुम्ही त्याच्या भोवतालचे म्हणजे समजा त्याच्याशी रिलेटेड तुम्ही प्रश्न बनवा की पृथ्वी आकारमानाने जसा पाचवा मी सांगितला, सूर्यमालेतील तिसरा जसा सांगितला, त्यानंतर पृथ्वीला एक दुसरं एक आहे जे की निळा ग्रह म्हणून सुद्धा ओळखतात, हेही लक्षात असू द्या. म्हणजे काय, तुमची प्रॅक्टिस खूप होईल.
एका प्रश्ना एका पेपरमध्ये कसा प्रश्न आला की नोबेल पारितोषिक प्रथम मिळवणारे भारतीय कोण होते, आणि दुसऱ्या शिफ्टला त्याच दिवशी दुसरा प्रश्न कसा आला की गीतांजली जी नोबेल पारितोषिक सर्वप्रथम मिळाला कोणाला, रवींद्रनाथ टागोरांना, तर कधी मिळाला हा सेकंड शिफ्टला प्रश्न आला. म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस कशी होईल की एका प्रश्नाचे जर तुम्ही चार ते पाच प्रश्न बनवलात स्वतःहून, तशी तुमची तयारी अगदी छान पद्धतीने होईल मित्रांनो, लक्षात असू द्या. प्लुटो या ग्रहाचा शोध कोणी लावला, सॉरी शोध कधी लागला असं आहे. तर प्लुटो या ग्रहाचा जो शोध आहे तो मित्रांनो अठरा अठरा फेब्रुवारीला या ठिकाणी इथं इसवी सन दिले एकोणीसशे तीसमध्ये शोध लागलेला आहे. आणि याला जे आहे ते बटुग्रह म्हणून सुद्धा ओळखतात, लक्षात असू द्या. बटुग्रह खूपदा महत्त्वाचं महत्त्वाचं आहे, आपण नजरअंदाज करतो, परंतु हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येतात आणि हेच गोंधळून टाकतात आणि हेच तुमचे मार्क्स ठरवत असतात. तर त्यामुळे जेवढं तुम्ही काळजीपूर्वक पाहसाल तेवढं तुमच्यासाठी आवश्यक होईल. पहा या ठिकाणी हे जे आहे टोमबाग, मी लिहिलं ना क्लाइड टॉमबॉग, तर या शास्त्रज्ञाने याचा शोध लावलेला आहे. अजून एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो, हे पृथ्वी याचा एक उपग्रह आहे चंद्र, हा खूपदा आलाय की पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे, तर चंद्र आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे पहा, जहांगीर हा भारताचा कितवा किंवा डॅश मुघल सम्राट होता, तर मित्रांनो लक्षात असू द्या तो चौथा हा मुघल सम्राट त्या ठिकाणी होता. याचा कार्यकाल वगैरे जर पाहिलं तर सोळाशे अठ्ठावीस ते मित्रांनो जवळपास सोळाशे अठ्ठावन्नपर्यंत त्याचा कार्यकाल होतं. I think सोळाशे चौसष्टमध्ये त्याचं काहीतरी मृत्यू वगैरे झालेला आहे. याचं तुम्हाला काय शोधायचं आहे, बाबर हा कितवा होता, पहिला होता. त्यासोबत हा काय होता, संस्थापक होता. त्यानंतर या मुघल साम्राज्याची स्थापना कधी झाली, जवळपास पंधराशेच्या. तर याची राजधानी कोणती होती, आग्रा होती, फतेपूर शिक्री होती. त्यानंतर अजून एक आहे लाहोर म्हणून, ती सुद्धा आहे. अजून एक आहे दुसरी, तेवढं डीपमध्ये नका जाऊ परंतु लक्षात असू द्या. त्यानंतर अकबर आझम वगैरे जे हुमायूं हा दुसरा वगैरे तिसरा, हे तुम्ही लक्षात असू द्या. जेवढे मुघल सम्राट, एकूण मुघल सम्राट किती होते, आणि तुम्हाला म्हटलं पहिलंच की पहिला दुसरा हा प्रश्न आलेला आहे दोन हजार एकवीस बावीसमध्ये, I think दोन हजार बावीसमध्ये जी N T P C exam झाली त्याच्यामध्ये प्रश्न आलेला आहे. आणि अगोदरसुद्धा आपण जे क्वेश्चन घेतला ते या ठिकाणी आपण ॲड केला होता, परंतु हा प्रश्न आलेला पाहून मला वाटलं व्यवस्थित आहे म्हणून. पहा म्हणजे आपण जी स्टडी करतोय ती करेक्ट आहे, त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही सगळं व्यवस्थित याला धरून अभ्यास करा. पहा मनुस्मृती नावाचा जो ग्रंथ होता तो कोणत्या भाषेत लिहिला गेला, तर सर्वप्रथम या ठिकाणी मनुस्मृती संस्कृत भाषेत आहे, याचं दहन वगैरे करण्यात आलं.
कधी केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि लक्षात असू द्या कधी केलं हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. संस्कृत भाषेमध्ये आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, याचं मित्रांनो रूपांतर किंवा विश्लेषण कशामध्ये करण्यात आलेलं होतं? इंग्रजीमध्ये. इंग्रजीमध्ये एका इंग्रज लेखकाने केलं होतं, त्याचं नाव सर विल्यम्स जोन्स. लक्षात असू द्या, सर विल्यम जोन्स याने केलं. आणि हे कधी केलं वगैरे जर पाहिजे असेल तर सतराशे चौऱ्याण्णवमध्ये. हे सगळी माहिती तुम्ही लिहून घ्या, कारण का तुम्हाला हे प्रश्न वाटतात सोपे आहेत म्हणून, परंतु तुम्ही गोंधळून जाता नंतर. त्यामुळे सगळी याच्या अवतीभोवतीची माहिती सगळी कलेक्ट करा. त्यानंतर गोलकोंडा किल्ला कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला किंवा कोणी बांधला? तर कुतुबशाही घराण्यामध्ये हे बांधण्यात आलेला एक महत्त्वाचा किल्ला आहे, ज्या ठिकाणी याचं स्थान वगैरे पाहिलं तर हैदराबाद या ठिकाणी आहे मित्रांनो, तर लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, हरित क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? तर हरित क्रांती मित्रांनो तेल आणि बिया या उत्पादनाशी, सॉरी अन्नधान्य आहे ते, तर अन्न आणि धान्याशी उत्पादनाशी संबंधित असलेली ही हरित क्रांती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ही कधी झाली? एकोणीसशे सहासष्टमध्ये. आणि या जागतिक जागतिक एक जनक आहेत, जागतिक जनक कोण आहेत? नॉर्मन बोरलॉग, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर आपल्या भारतात जर विचार केला तर एम एस स्वामीनाथन. अजून एक आहेत महाराष्ट्राचे, बट तेवढं तुम्हाला नाही पडणार, परंतु स्टेटच्या एक्झामला पडेल, जे की तेही सांगतो मी, लक्षात असू द्या. जे आत्ता वसंतराव नाईक यांना काय म्हणतात आपल्या महाराष्ट्राचे? हरित क्रांतीचे जनक म्हणतात, लक्षात असू द्या. आणि हे प्रश्न खूप परीक्षेमध्ये विचारण्यात येतात, त्यामुळे तुम्ही दुर्लक्ष करू नका. आणि याच्याशी संबंधात असू द्या, जेवढ्या काही क्रांत्या झालेल्या आहेत जागतिक पातळीवरच्या, मुख्यत्वे करून आपल्या भारताच्या, त्या सगळ्या क्रांत्या तुम्ही एकत्रित लिहून काढा, त्याचं जनक काय आहे आणि त्याचं मोटिव्ह काय होतं, म्हणजे काय तुम्हाला या परीक्षेला तर उपयोगी पडेलच, बाकी येणाऱ्या सगळ्या परीक्षेला तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्यामुळे हे सगळे नोट्स तुम्ही जे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्या अवतीभोवतीची सगळी माहिती एका शॉर्ट नोटबुकमध्ये जरी लिहून ठेवलात तरी परीक्षा येण्याच्या समोर एक चार पाच दिवसा अगोदर जरी रिव्हिजन केलात तर सहसा सांगतो मित्रांनो, जवळपास तुम्हाला पंधरा ते वीस गुण या ठिकाणी तुमचे सहज वाढून जातात, वाढून मिळतात. त्यामुळे हे छोटे छोटे पॉईंट्स आहेत, तुम्ही कव्हर करत जा, कारण का तुम्हाला व्यवस्थित दिशा देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि तुम्ही त्याला जर पालन केलात तर यश तुम्हाला हमखास मिळेल. कारण का हे सगळे विद्यार्थी जे जे करतात ना ते सगळे यशस्वी झालेले आहेत आणि तुम्ही त्याच पावलावर पाऊल जर टाकलात तर तुम्ही सुद्धा यशस्वी होऊ शकता. पहा या ठिकाणी एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना कधी करण्यात आली? तर एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल कलकत्ता, तर याची जी स्थापना आहे ती मित्रांनो लक्षात असू द्या, या ठिकाणी सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये करण्यात आलेली आहे.
पंधरा जानेवारी. मी डेट वगैरे सांगतो, जानेवारी पंधरा जानेवारी सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये कोणी केली? William Jones. आपण जे वर पाहिलं ना आत्ताच, तर हे आला प्रश्न. पहा, इथल्या इथे दोन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळालेत. हे एकाच परीक्षेतला प्रश्न आहे बरं. हा मनुस्मृतीसुद्धा हा हा एकाच पेपरमधला आहे आणि हा एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल हा सुद्धा एकाच पेपरमधला प्रश्न आहे. या ठिकाणी जर तुम्ही जर काढलात मनुस्मृती, याचा संबंध कोणाशी आला? विल्यम जोन्सचा. त्याचसोबत या ठिकाणी विल्यम जोन्स याच्यासोबत वगैरे जर तुम्ही ताळमेळ जोडलात तर तुम्हाला या ठिकाणी जवळपास दोन गुण तुमचे या ठिकाणीच कव्हर झाले असते, लक्षात असू द्या. त्यानंतर खालीलपैकी स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? तर सोपा आहे प्रश्न. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहे ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. यांच्या जीवन परिचय जेवढं तुम्ही वाचाल तेवढं तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. अशी कोणतीच एक्झाम नाही ज्यांच्यामध्ये यांच्याबद्दल माहिती वगैरे विचारण्यात आलेली नाही. त्यामुळे हे सगळे जे महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत, ज्यांचं खूप मोठं कार्य आहे, अशा व्यक्तिमत्वांचं सगळी माहिती तुम्ही एका पेजवर काढा, महत्त्वाचे महत्त्वाचे इव्हेंट काढा. यांच्याबद्दल एक महत्त्वाचं पुस्तक आहे, खूप सारे पुस्तकं लिहिली आहेत त्यांनी, परंतु आपण मागच्या एका क्वेश्चन पेपरमध्ये पाहिलं होतं की त्यांनी एक अस्पृश्यते निर्मूलेवर सॉरी निर्मूलनतेवर एक काय काढलं होतं, एक छोटंसं आत्मचरित्र लिहिलं होतं, त्यावर सुद्धा प्रश्न आला होता. अजून एक सांगतो त्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचं म्हणजे काय, the problem of rupee. हे पुस्तक खूप परीक्षेला विचारण्यात आलेलं आहे. The problem of rupee कोणी लिहिलं, कधी लिहिलं, याच्याच बेसिसवर मित्रांनो एक एप्रिलला एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला आपल्या भारताची जी सर्वात मध्यवर्ती बँक आहे आर बी आयची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खूप सारी पुस्तके आहेत, खूप सारं आत्मचरित्र आहे, खूप सारं त्यांनी लिखाण केलेलं आहे. त्यांच्याबद्दल माहिती काढा, जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल काढा, आसफ अली हे आपण पाहिलं, महात्मा गांधी यांच्याबद्दल माहिती काढा. हे सगळे तुम्हाला महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत, सगळे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात येतील, कुठंच तुमचं वाया जाणार नाही. त्यामुळे प्रॅक्टिस जेवढी जास्त करसाल तेवढं तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोडतो, भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर याचं तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर कमेंट करायचं आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट वगैरे सोडवली नसेल आपल्याकडून खरेदी करून घ्या. जवळपास मित्रांनो त्या ठिकाणी सत्तर ते ऐंशी टक्के तयारी विद्यार्थ्यांची होईल असे प्रश्न आपण त्या ठिकाणी टाकलेले आहेत. तुमची फसवणूक होऊ नये, कारण का खूप सारे क्लासेस आहेत ज्यांची फी मित्रांनो पंधराशे रुपयांच्या वर आहे. मी पाहिली, ऑनलाईनसुद्धा पाहिलं, खूप सारे विद्यार्थी आपल्याकडे गरीब आहेत, त्याकरिता फक्त आपण शंभर रुपये तुमच्यासाठी फी ठेवलेली आहे. त्यामुळे त्या माझ्याकडून एस एम एस वगैरे करून सोडवा, खूप महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका आहेत. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि सगळे प्रश्न जे आत्तापर्यंत आपण घेतलेत त्या सगळ्यांची पी डी एफ त्या प्रश्नपत्रिकेसोबत मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे.
त्यामुळे काळजी करू नका, सगळं स्टडी मटेरियल मी तुम्हाला अगदी छान पद्धतीने प्रोव्हाइड करणार आहे. आणि एक नक्की करा की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर, सबस्क्राईब वगैरे करा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.